मित्रांनो, देवेंद्र फडणवीस साहेब जर आज मुख्यमंत्री असते तर त्यांनी शंभर टक्के मराठा समाजाला आरक्षण दिलं असतं. तुम्ही हा व्हिडिओ पहा आणि मग ठरवा की कोण खरं बोलतंय, कोण खोटं बोलतंय.
इच्छाशक्ती असेल तर मार्ग नक्कीच मिळतो, परंतु मराठा आरक्षण देण्याची मुख्यमंत्र्यांची इच्छाशक्तीच नसल्याचं दिसून येत आहे, असा आरोप विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसांनी केलाय. आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा ओलांडण्याचे अधिकार राज्याला आहेत, त्यासाठी अपवा-, अपवादात्मक परिस्थिती सिद्ध करावी लागेल, असंही फडणवीसांनी यावेळी नमूद केलं.
केवळ वेळ काढण्याचं धोरण आहे. माझं स्पष्ट मत आहे की यांच्या मनात आरक्षण देणं नाहीये.
अपवादात्मक परिस्थिती सिद्ध करण्याचा अधिकार राज्याला मिळणार असं म्हणायचं का तुम्हाला?
आहेच राज्याला, राज्यालाच अधिकार आहे.
बर.
ज्याला करायचं नसतं ना तो असं करत असतो. बघा, असं म्हणतात ना, where there is a will there is a way and where there is no will there is survey and report.
Video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. rajkarankatta.